नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. पंतप्रधान NARENDRA MODI यांचा दौरा आहे. रामटेक मतदारसंघात कन्हान येथे सभा होणार आहे. गडकरी, पारवे आणि मेंढेंच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. पंतप्रधान NARENDRA MODI Maharashtra दौऱ्यावर आहेत. रामटेक मतदारसंघात कन्हान येथे सभा होणार आहे. विदर्भात एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे, त्याआधी ही सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, काय सांगाल, पंतप्रधान NARENDRA MODI Maharashtra दौऱ्यावर आहेत, सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, ज्या मागेच चंद्रपूर येथे पंतप्रधान NARENDRA MODI यांची सभा झाल्यानंतर आज नागपूर येथील रामटेक लोक लोक लोकसभा मतदारसंघातलं जे कन्हान हे ठिकाण आहे, या ठिकाणी ही जी सभा आहे ही आज होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नितीन गडकरी असतील आणि रामटेकचे राजू पारवे असतील, तसेच आपले भंडारा गोंदियाचे जे उमेदवार आहेत त्या यांच्या सगळ्यांच्या प्रचारा प्रचारासाठी पंतप्रधान मोदी आज नागपूर येथे येणार आहेत. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे आणि शिवसेनेचे आणि महायुतीचे जे नेते आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
कशा प्रकारे सभेसाठी तयारी करण्यात आली, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की सभा सभेची तयारी कालपासून जोरात चालू होती. मात्र तीन दिवसापासून विदर्भात जो पाऊस चालू होता त्या अनुषंगाने काल रात्री संध्याकाळपासून फार जोरात पाऊस इकडे नागपुरात आलेला आहे आणि त्यानंतर जे काही आणि वार जोरदार वाऱ्यांसह हा जो पाऊस आहे तो आलेला आहे. त्यामुळे जी सभेची तयारी झाली होती ती कुठेतरी विस्कळीत झाली आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री स्वतः मध्यरात्री यांनी सभे ठिकाणी त्यांनी जी आहे हजेरी लावली होती आणि सगळी पाहणी केली. त्यानंतर त्यांनी अनेक आदेश सुद्धा दिलेले आहेत. जी काही पण व्यवस्था कोडमडली कोडमडली गेली आहे त्या संदर्भातले जे आदेश आहेत ते ते त्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
हितेश, काल अवकाळी पाऊस झालेला आहे, हलक्या स्वरूपात पाऊस झालेला आहे. आज सुद्धा पावसाची काही शक्यता वर्तवण्यात येते, सभा काही पुढे ढकलण्यात येऊ शकते का?
आज तरी पावसाची शक्यता आताच्या तापमानाच्या हिशोबाने वाटत नाही, मात्र आणि सभा ही पुढे सरको ढकलण्यात येणार नाही, कारण सभेची तशी पावसाच्या अनुषंगाने जी तयारी असते ती पूर्ण केलेली आहे.
हम्म
मात्र काल जो पाऊस आला त्यामध्ये वारा धूम खूप प्रचंड प्रमाणात असल्याने जे टेंट असतात त्यांना काहीच नुकसान झालेलं नाहीये. मात्र जे चेअर्स, खुर्च्या ज्या रचल्या गेल्या होत्या त्या कुठेतरी आणि जे बॅनर लावले होते त्या वाऱ्यामुळे ते बॅनरचं कुठेतरी नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याची तयारी म्हणून आज परत प्रशासन किंवा कार्यकर्ते किंवा महाविकास आघाडीचे सगळे नेते ती परत तयारी करणार आहेत.
हम्म नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.